अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजेप्रमाणे सध्याच्या काळात मोबाईल ही प्रत्येक नागरिकांची मूलभूत गरज झालेली आहे. त्यातूनच गुन्ह्याचा तपास असो वा सामाजिक बांधिलकी जपणारे तपास या विविध उपक्रमाने तोफखाना पोलिसांनी आपल्या कर्तृत्वातून नागरिकांच्या मनात आदराचे स्थान निर्माण केले आहे. असे असतानाच तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये विविध ठिकाणीहून नागरिकांचे चोरी गेलेले आणि हरवलेले तब्बल 11,35,000 रुपये किमतीचे 40 विविध कंपनीचे मोबाईल तांत्रिक विश्लेषण करून त्यांच्या मूळ मालकांना पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांनी आज रोजी तोफखाना पोलीस स्टेशन येथे परत केले आहेत. त्यामुळे नागरिकांनी पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना समक्ष भेटून त्यांच्या कामाचे कौतुक करून तोफखाना पोलीस स्टेशनचे विशेष आभार मानले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर, पोलीस निरीक्षक मधुकर साळवे तोफखाना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सचिन रणशेवरे, दत्तात्रय जपे, दिनेश मोरे, भानुदास खेडकर, सुमित गवळी, दक्षिण मोबाईल सेलचे नितीन शिंदे यांनी केले आहे.